नमस्कार, माझं नाव स्वरदा उदय मुठे. मी आता दुसरीत आहे. मी या पंचम स्पर्धेत द्वितीय गटात विद्या ह्या विषयावर श्लोक सादर करत आहे. तर विद्या म्हणजे काय? पुस्तकातलं पाठ करून मिळवलेले मार्क नव्हे. विद्या म्हणजे सखोल ज्ञान, सखोल अभ्यास. त्याचीच विद्याची महती सांगणारा मी एक श्लोक प्रथम सादर करत आहे. न चोरहार्यं न राजहार्यं न भ्रातृभाज्यं न च भारकारी व्यये कृते वर्धते एव नित्यं विद्याधनं सर्वधन प्रधानम. श्लोकाचा अर्थ, चोर विद्येला चोरू शकत नाही, राजा त्याच्यावर कर लावू शकत नाही, ज्याच्यात भावंडांमध्ये वाटणी होऊ शकत नाही, जे दिल्याने वाढतं आणि ज्याचं ओझं सुद्धा होत नाही. म्हणून विद्या हे सर्वश्रेष्ठ धन आहे. आता मी दुसरा श्लोक सादर करत आहे. अतिपरिचयात अवज्ञा सतत गमनात अनादरो भवति मलये भिल्लपुरंध्री चंदनतरुकाष्ठं इंधनं कुरुते. श्लोकाचा अर्थ, अतिपरिचयामुळे किंवा सारखं सारखं जात राहिलं की आपला अपमान होऊ शकतो. जसं मलये पर्वतावर चंदनाची भरपूर झाडे होते, पण तिकडच्या भिल्ल बायका त्या चंदनाच्या झाडांचा इंधन म्हणून वापर करायचे, म्हणून चंदनाची किंमत राहील नाही तिकडे. धन्यवाद.